स्टार्ट.
कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों पुराना दुश्मन दौर ए जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलिस्ता हमारा, ये गुलिस्ता हमारा. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. मी पुष्कर प्रसाद जाधव. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षात आज आपण प्रवेश करीत आहोत. या महान देशाचा जन्म दोनदा झाला. पहिल्यांदा जेव्हा विश्व निर्माण झाले तेव्हा आणि दुसऱ्यांदा जेव्हा 200 वर्षाच्या पारतंत्र्यानंतर हा देश स्वतंत्र झाला तेव्हा. त्या 200 वर्षाच्या पारतंत्र्यानंतर हा देश स्वतंत्र झाला तेव्हा या महान देशाने काही महान व्यक्तींना जन्म दिला आणि नंतर या महान व्यक्तींनीच या महान देशाच्या स्वातंत्र्याला जन्म दिला. हा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा दिवस उजाडला कारण वासुदेव बळवंत फडके, चापेकर बंधू, राजगुरू अशा कित्येक क्रांतिकारकांनी या स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. तसेच सावरकर, साने गुरुजी, टिळक यांनी, या महान नेत्यांनी आपल्या जीवांची राख रांगोळी केली. तर कितीतरी ज्ञात अज्ञात पुरुषांनी, महिलांनी, बालकांनी तुरुंगवास भोगला. तर कधी कधी इंग्रजांचे वार झेलले तर कधी इंग्रजांचा गोळीबार झेलला. मित्रांनो, तर याच राष्ट्रभक्तांचे स्मरण करण्याचा आजचा हा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी हे मिळालेले स्वातंत्र्य गेली 77 वर्षे टिकून आहे. ती केवळ तैनात असलेल्या सीमेवर तैनात असलेल्या आपल्या भारतीय सैनिकांमुळेच. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता जमीन, आकाश आणि पाण्यातून सीमेवर पहारा देणारे हे आपले भारतीय सैनिक. याच भारत मातेच्या वीर सुपुत्रांना आज स्मरण्याचा दिवस आहे. या विश्वात प्रत्येक क्षेत्रात भारत आणि भारतीयांचा डंका वाजतो आहे. माहिती तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान, कृषी, अर्थ, क्रीडा या प्रत्येक क्षेत्रात भारत विश्वविजेता बनण्याच्या वाटेवर आहे. ती प्रगती शक्य झाली ती केवळ राष्ट्रप्रथम या भावनेतून काम करणाऱ्या भारतीयांमुळेच. धर्म, जात, पंथ याच्या पलीकडे जाऊन व राष्ट्रप्रथम या भावनेतून आपल्या भारताला विश्वविजेता बनवण्यासाठी सज्ज होऊयात. तिरंगा झेंडा फडफडे जय जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडफडे जय जय जयकार बोला. 15 ऑगस्टला आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. धन्यवाद.